नमस्कार. आज आपण भारतीय महाकाव्यांच्या अं, विशेषतः महाभारतातल्या एका जरा वेगळ्या, कदाचित कमी ऐकलेल्या कथेवर बोलणार आहोत.
हो, आपल्याकडे एका पुस्तकातले काही संदर्भ आहेत. म्हणजे लेखिकेने पुराणकथा आणि इतिहास ह्यातला फरक किंवा मग प्रतीकं.
हो, जसं रावणाची दहा डोकी किंवा देवांचे अनेक हात.
अगदी. आणि शाप वरदान यावरही तिने काही विचार मांडले आहेत.
तर आज आपलं लक्ष आहे की महाभारताच्या मुख्य कथेच्या बाजूला असलेल्या पण तरीही खूप रंजक अशा एका कथेचा आणि तिच्यातून येणाऱ्या वंशावळीचा माग काढणं.
बरोबर. आणि लेखिकेचा एक महत्वाचा मुद्दा काय आहे की या कथा म्हणजे निव्वळ कल्पना नाहीत, त्या मानवी भावना आणि काय म्हणतात त्याला, नीतिमत्तेची गुंतागुंत दाखवतात.
हम्म श्रीकृष्णाची नीतिकुशलता तर आहेच, पण सामान्य माणसांच्या भावनांमुळे महाभारत कसं जास्त खरं वाटतं हे तिला सांगायचंय.
अगदी. चला तर मग आज अशाच एका कथेत डोकावूया.
शकुंतला आणि राजा दुष्यंत यांची.
हो, यात म्हणजे बरीच पात्र आहेत. विश्वामित्र ऋषी, अप्सरा मेनका, कण्व ऋषी.
आणि ते रागीट दुर्वास ऋषी, त्यांना विसरून कसं चालेल?
अगदी. आणि मग अर्थातच शकुंतला, दुष्यंत आणि त्यांचा मुलगा भरत यांच्या आयुष्यातली अनपेक्षित वळणं आपण बघूया.
हो, म्हणजे ही कथा म्हणजे प्रेम, त्याग, विसरणं, एका शापामुळे कसं नशीब बदलतं आणि मग शेवटी पुनर्मिलन, या सगळ्या धाग्यांनी विणलेली आहे.
बरोबर. पाहूया हे धागे कसे उलगडतात. सुरुवात तर शकुंतलेच्या जन्मापासूनच होते, जी परिस्थितीच म्हणजे खूप वेगळी होती.
नक्कीच. विश्वामित्र जे आधी राजे होते, पण मग ऋषी झाले, ते खूप कठोर तप करत होते.
हो, आणि देवांचा राजा इंद्र, त्याला जरा भीती वाटली यांच्या तपामुळे.
शक्ती वाढेल म्हणून. म्हणून त्याने मग मेनका, जी सर्वात सुंदर अप्सरा होती, तिला पाठवलं.
विश्वामित्रांचं लक्ष विचलित करायला. आणि झालंही तसंच.
हो, योजना यशस्वी झाली. विश्वामित्र मेनकेवर भाळले, तप बाजूला राहिलं. त्यांना एक मुलगी झाली.
हं, पण मग विश्वामित्रांना आठवण आली की आपलं ध्येय काय आहे. त्यांनी मेनका आणि त्या मुलीला अ, सोडून दिलं आणि ते परत तपाला गेले.
आणि मेनका अप्सरा असल्यामुळे तिलाही मुलीला स्वर्गात नेता येईना. तिने त्या लहान मुलीला वनात सोडलं.
इथेच तर गंमत आहे. त्या मुलीचं रक्षण कोणी केलं?
पक्ष्यांनी, शकुंत नावाच्या.
म्हणूनच मग तिचं नाव?
शकुंतला. जवळून जाणाऱ्या कण्व ऋषींना ती सापडली. त्यांनी तिला आश्रमात आणलं, स्वतःच्या मुलीसारखं वाढवलं.
म्हणजे ती एक प्रकारे निसर्गाचीच कन्या होती.
अगदी. मग बरीच वर्ष गेली. हस्तिनापूरचा राजा दुष्यंत शिकारीसाठी त्याच भागात आला.
आणि त्याने शकुंतलेला पाहिलं कण्व ऋषींच्या आश्रमाजवळ.
हो, आणि पाहता क्षणीच दोघं एकमेकांच्या प्रेमात पडले. योगायोगाने कण्व ऋषी त्याला तिथे नव्हते.
त्यामुळे मग दोघांनी काय केलं?
गंधर्व विवाह, म्हणजे त्या काळातला एक प्रकारे हा घरच्यांच्या परवानगीशिवाय किंवा विधींशिवाय केलेला प्रेमविवाह.
पण राजाला परत राजधानीत जावं लागलं.
जाताना त्याने काय दिलं शकुंतलेला?
आपली राजमुद्रा असलेली अंगठी आठवण म्हणून, आणि वचन दिलं की लवकरच परत येईन आणि सन्मानाने घेऊन जाईन.
पण इथेच कथेला एक मोठं वळण मिळतं, नाही का? दुर्वासांचा प्रवेश होतो.
बरोबर. दुष्यंताच्याच विचारात शकुंतला इतकी रमली होती की आश्रमात आलेल्या दुर्वास ऋषींकडे तिचं लक्षच गेलं नाही.
आणि दुर्वास ऋषी म्हणजे ते तर प्रसिद्धच होते त्यांच्या रागासाठी.
हो, शीघ्रकोपी. आपला अपमान झाला असं समजून त्यांनी सरळ शाप दिला, ज्याच्या विचारात तू आहेस तो तुला विसरून जाईल.
अरे देवा, केवढी मोठी शिक्षा आहे तर, एका छोट्याशा चुकीसाठी.
तिच्या मैत्रिणींनी मग खूप विनवण्या केल्या.
मग त्यांनी शापात थोडा बदल केला, बरोबर?
हो, त्यांनी सांगितलं की राजाने दिलेली एखादी वस्तू म्हणजे ती अंगठी जर त्याला दिसली तर त्याला सगळं आठवेल.
पण त्याचाही उपयोग झाला नाही पुढे जाऊन, कारण
कारण ती अंगठीच हरवली. कण्व ऋषी परत आल्यावर त्यांनी शकुंतलेला पतीकडे पाठवायची तयारी केली.
पण प्रवासात नदी ओलांडताना ती अंगठी सैल होते वाटते.
हो, आणि ती निसटून पाण्यात पडली आणि एका माशाने ती गिळून टाकली.
काय योगायोग आहे बघा.
आणि मग पुढे जे घडलं ते खूप दुःखद आहे. ती दरबारात पोचली, पण शापामुळे दुष्यंताने तिला ओळखलंच नाही.
पुरावा म्हणून अंगठी दाखवायला तर ती नाहीच.
तिचा भरलेल्या दरबारात अपमान झाला.
कल्पनाच करवत नाही. पण मग तिला कोणीतरी मदत केली ना?
तिची आई मेनका, ती तिला मारीच ऋषींच्या आश्रमात घेऊन गेली. तिथेच शकुंतलेने एका मुलाला जन्म दिला.
भरत.
हो, भरत. पण इकडे दुसरीकडे काय झालं?
ती अंगठी एका कोळ्याला मासा पकडल्यावर त्याच्या पोटात ती सापडली. राजमुद्रा बघून ती राजापर्यंत पोचवली गेली.
आणि अंगठी पाहताच
दुष्यंताला सगळं आठवलं. शकुंतला, त्यांचं प्रेम, वचन आणि त्याने केलेला अपमान. त्याला खूप पश्चाताप झाला.
मग बऱ्याच वर्षांनी एका युद्धातून परतताना दुष्यंत मारीच ऋषींच्या आश्रमात आला.
आणि तिथे त्याने एका लहान मुलाला सिंहांशी खेळताना पाहिलं.
तो होता भरत. तिथे त्याच्या हातावर एक संरक्षक धागा बांधलेला होता. असं म्हणतात की तो धागा फक्त त्याचे आई-वडीलच स्पर्श करू शकत होते.
दुसऱ्या कोणी स्पर्श केला तर?
तो साप बनून दंश करायचा. पण दुष्यंताने उचलल्यावर काहीच झालं नाही आणि त्याचवेळी शकुंतला तिथे आली.
आणि मग त्यांचं मिलन झालं इतक्या वर्षांनी. दुष्यंताला खूप वाईट वाटलं, पण शकुंतलेने त्याला माफ केलं.
हो, ती म्हणाली की या दोष नशिबाचा होता. शेवटी ते तिघही हस्तिनापूरला परतले.
आणि हाच भरत पुढे जाऊन खूप मोठा सम्राट बनला, ज्याच्या नावावरून
आपल्या देशाला भारत किंवा भारतवर्ष असं नाव मिळालं, असं ही कथा सांगते. पण भरताने खूप महत्वाची गोष्ट केली.
कोणती?
त्याने आपल्या मुलांऐवजी भूमन्यू नावाच्या एका गुणवान व्यक्तीला आपला वारस नेमलं. रक्ताच्या नात्यापेक्षा गुणवत्तेला महत्त्व दिलं.
तर ही होती शकुंतलेची गोष्ट, म्हणजे एका शापामुळे आलेलं विस्मरण, अंगठीमुळे बदललेलं नशीब आणि शेवटी मिलन.
आणि सम्राट भरताचा वारसा फक्त देशाच्या नावात नाही, तर या गुणवत्तेला महत्त्व देण्याच्या तत्वातही आहे.
इथे एक विचार करण्यासारखा मुद्दा आहे, नाही का?
की याच कथेनुसार पुढे जाऊन याच तत्वाकडे दुर्लक्ष झाल्यामुळे कदाचित महाभारताच्या युद्धाची बीजं रोवली गेली.
बरोबर. म्हणजे नशिबाच्या फेऱ्यातही माणसांच्या निवडी किती महत्वाच्या ठरतात याचे हे एक उदाहरण आहे.